आपल्या भारतात आणि सर्वत्र स्वामी दयानंद सरस्वती द्विशताब्दी जयंती महोत्सव सुरू आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1824ला झाला. म्हणजे 200 वर्ष त्यांच्या जन्माला पूर्ण होतात. हे लक्षात घेऊन आर्य समाज त्यांची द्विशताब्दी जयंती महोत्सव साजरा करत आहे. त्यांचं नाव मूलचंद शंकर करसनदास तिवारी असं होतं आणि आई यशोदाबाई. आता मूलशंकर नाव कसं पडलं की ते मूळ नक्षत्रावर जन्मले होते आणि त्यांचे आईवडील शंकराचे भक्त होते, म्हणून मूलशंकर असं त्यांचं नाव झालं. ते गुजरातमध्ये मोरबी संस्थान आहे, त्या ठिकाणी टंकारा प्रगणे आहे, तिथे शिवपूर खेडं आहे, तिथे त्यांचा जन्म झाला. परंतु त्यांचा जन्म टंकारा या गावीच झाला असं सर्वश्रुत आहे. आणि त्यांचा मृत्यू 30 ऑक्टोबर 1883ला झाला. म्हणजे त्यांना 59 वर्षाचं आयुष्य लाभलं आणि त्यांचा मृत्यू हा विषप्रयोग केल्याने झालेला आहे. जोधपूरच्या महाराजाकडे असताना तिथे त्यांना विषप्रयोग, जगन्नाथ त्यांचा आचार्य होता, त्यांच्यामार्फत विष देण्यात आलं एका गणिकेतर्फे आणि त्यांचा मृत्यू हे अजमेरला झाला 30 ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या दिवशी. हे त्यांना जेव्हा कळालं की आपल्याला विषप्रयोग झालेला आहे तेव्हा जगन्नाथ आला आणि माफी मागू लागला. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुझी चूक असो नसो, परंतु तू आता इथे राहू नको, लोकांना हे समजलं तर तुला त्रास देतील, मारतील, त्यामुळं माझ्याकडून हे पैसे घे आणि तू इथून निघून जा. म्हणजे क्षमेचं हे अतिशय उदाहरण आहे.
स्वामीच्या जन्माची परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे की त्यावेळेस भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि भारतीय समाज स्थितीनिष्ठ आहे, परंपरावादी आहे, ते आपल्या परंपरा सोडायला तयार नाही. त्यावेळेस ख्रिश्चन धर्माचा प्रसार सुरू होता आणि जातीव्यवस्था, बालविवाह, सतीप्रथा या प्रकारच्या अंधश्रद्धा भारतात त्यावेळेस होत्या. म्हणून भारतातील लोकांचं समाजजीवन चांगलं करण्यासाठी राजा राम मनोहर राय यांनी बंगालमध्ये ब्राह्मण समाजाची स्थापना केली. महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना 1873ला केली आणि आचार्य दयानंद सरस्वतींनी आर्य समाजाची स्थापना 10 एप्रिल 1875ला मुंबई येथे गिरगावमध्ये केलेली आहे, ठाकूरवाडी म्हणून आहे. पुढे 1877ला त्यांनी मुंबईचं मुख्यालय हे पंजाबमध्ये लाहोर येथे स्थानांतरण केलेलं आहे, कारण त्याला ती अनुकूल परिस्थिती पंजाबमध्ये होती, म्हणून मुंबईचं त्यांनी मुख्यालय हे लाहोरला स्थान केलं. या दरम्यान आपल्या थिओसॉफिकल सोसायटीच्या आपण जे HBP म्हणतो आणि कर्नल हेनरी अल्कॉट म्हणतो आणि विल्यम जज यांनी 17 नोव्हेंबर 1875ला न्यूयॉर्कमध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना केलेली आहे. आता आपण त्यांचं कार्य पाहू. सामाजिक कार्य त्यांचं महत्त्वाचं आहे. पशुबळी, नरबळी हे निषिद्ध आहेत. आंतरजाती विवाह, विधवा विवाह यांना प्रोत्साहन द्यावं. स्त्रियांना वेद अध्ययनास परवानगी आणि त्यांनी यज्ञोपवीत धारण करावं. गोरक्षण करावं, त्याला चालना द्यावी. धर्माचं शुद्धीकरण करावं. त्यावेळेस इस्लाम धर्मात आणि ख्रिश्चन धर्मात जे हिंदू लोक गेलेले होते तर त्यांनी शुद्धीकरणाची चळवळ सुरू केली. म्हणजे असा प्रयोग शिवाजी महाराजांनी केला, त्याच्यानंतर तो प्रयोग धर्मशुद्धीकरणाचा आचार्य दयानंद सरस्वती यांनी केलेला.
आणि त्यांचा धर्म म्हणजे वेद हाच हिंदू धर्म आहे, वेदाकडे चला हा त्यांचा नारा होता. आणि कुर्वंतु विश्व आर्यम, सगळं आर्य चांगले जगात पसरावा हा धर्म असं त्यांचं हे होतं. आणि ईश्वर निर्गुण निराकार आहे, सगुण ईश्वराला त्यांना मान्यता नव्हती, मूर्तीपूजाही त्यांना मान्यता नव्हती. म्हणून मूर्तीपूजा आणि प्रतीकपूजा ही मान्य नाही. जात ही कर्म व गुणावर जन्माने, जात ही कर्म व गुणावर अवलंबून आहे, जन्माने नाही. वेदाचे ज्ञान जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी हिंदी भाषेचा आधार घेऊन सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ 1874मध्ये हिंदीत लिहिला. जर वेद माहिती नाही तर वेद जनसामान्याला माहिती व्हावे म्हणून त्यांनी केशवचंद्र सेन जे ब्राह्मण समाजाचे होते आणि त्यांनी नंतर प्रार्थना समाज स्थापन केला, त्या केशवचंद्र सेननी सूचना केली की वेदाचं ज्ञान जनतेला, सामान्य जनतेला जर पोहोचायचं असेल तर बहुभाषिक ज्याला हिंदी ही याप्रमाणे त्यांनी हे करा. हा मी ग्रंथ 40 वर्षापूर्वी वाचलेला आहे. या ग्रंथात सर्व धर्मातील वाईट प्रथेवरचा उल्लेख आहे. हिंदू धर्मावर टीका आहे, ख्रिश्चन धर्मावर टीका आहे, प्रत्येक धर्मावर टीका आहे. जे वाईट रूढी आहेत, चालीरीती आहेत, हे आहेत, ते अंधश्रद्धा आहे, हे दूर व्हावं हा त्यांचा महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी ऋग्वेद भाषा भूमिका केली, यजुर्वेद केले आणि आयुष्यभर ते ब्रह्मचारी राहिले आणि संन्यस्त जीवन जगले. संन्यस्त जीवन ज्यावेळेस आपण म्हणतो की आपण लंगोट म्हणतो, तर संन्यासाचं हे आहे तर कौपिन ज्याला म्हणतात ते लंगोटापेक्षा छोटं असतं. त्यांचे प्रथम गुरु दंडी स्वामी पूर्णानंद होते. ते अनेक ठिकाणी फिरले, अनेक लोकांशी संपर्क आला आणि त्याच्यानंतर त्यांचे मुख्य गुरु विरजानंद हे प्रज्ञाचक्षु होते. जसे आपण गोपालराव हे गुलाबराव महाराजांचं हे करतो की प्रज्ञाचक्षु होते, पण त्यांनी अनेक 100पेक्षा अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. तसे हे विरजानंद 5 वर्षाच्या असतानाच डोळे त्यांचे गेलेले आहेत, अंध होते आणि लाहोरमध्ये होते. तर त्यांनी लोकांकडून ऐकून वेद, पाणिनी, व्याकरण, पातंजली याचा अभ्यास केला आणि मथुराला राहत होते आणि त्यांनी स्वामींना वेदाचं ज्ञान दिलेलं आहे. लहानपणीसुद्धा वेदाचं ज्ञान शिकवण्यासाठी त्यांच्याकडे शिक्षक होते, परंतु महत्त्वाचं सगळं ज्ञान हे विरजानंदांनी दिलेलं आहे. आता त्यावेळेस आणि आजही गुरुदक्षिणा देण्याची प्रथा आहे. तर त्यांनी गुरुदक्षिणा काय घ्याल, तेव्हा त्यांनी सांगितलं, माझी गुरुदक्षिणा तीच आहे की तू आयुष्यभर वेदाचा प्रचार कर, अंधश्रद्धा आणि चुकीच्या कल्पना ह्या नष्ट झाल्या पाहिजे, हे माझी गुरुदक्षिणा आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल अनेक अशा कथा आहेत. तर त्यांनी हे एकदा साफसूफ केल्यानंतर दयानंद सरस्वतींनी थोडंसं तिथे काहीतरी पायाला लागलं त्यांच्या कथा, तर त्यांनी त्यांना मारलं, हाताने मारलं. हाताने मारल्यानंतर ते निघून गेले स्वामी दयानंद सरस्वती. मग त्यांना असं वाटलं की इतका चांगला गृहस्थ आहे, आपण विनाकारण मारलं पश्चाताप. तर ते तिथून आले आणि त्यांना काडी घेऊन घेतली आणि या काडीने मला मारा, कारण माझं शरीर इतकं दणकट आहे, लोखंडासारखं आहे, तुमचे हात कोमल आहे, तर तुम्ही मारलं तुम्हाला त्रास होईल, अशी कहाणी आहे त्यांच्याबद्दलची. आणि त्यांनी काठीने मारायला हे दिलेलं आहे. स्वामींचं महत्त्वाचं कार्य म्हणजे काय, त्यांची चतुर्सूत्री आहे. एक म्हणजे स्वराज्य, दुसरा स्वधर्म, तिसरी स्वभाषा आणि स्वदेशीचा व्यापार. आपण असं म्हणतो की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, असा नारा लोकमान्य टिळकांनी दिलेला होता, हे सर्वांना माहिती आहे. पण त्याच्याही पूर्वी स्वामी दयानंद सरस्वतींनी स्वराज्याचा प्रसार केलेला आहे. आणि स्वधर्म म्हणजे सनातन धर्म आहे, वेदाकडे चला अशी त्यांची हक आहे. आणि आता स्वभाषा पाहिजे. स्वभाषा म्हणजे आपल्या भारत सरकारने हिंदीला राष्ट्रभाषा म्हटलं, पण आजही दक्षिणेमध्ये ती पोहोचलेली नाही. पण त्यावेळेस त्यांनी हिंदीला प्राधान्य देऊन ऋग्वेद वगैरे सगळे ग्रंथ जनसामान्याला उपलब्ध व्हावे या दृष्टीने हिंदीत लिहिलेले आहे. आता स्वदेशीचा व्यापार आहे, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधी वगैरे सगळे लोकांनी स्वदेशीचा नारा लावला आहे, चळवळ झालेली आहे. पण त्यावेळेसही त्यांच्या अगोदर स्वामी दयानंद सरस्वतींनी या चतुसूत्रीवर काम केलेलं आहे. आता त्यांना मूर्तिपूजे मान्य नव्हती, तेव्हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विद्वत्तेचं माहेरघर कोणतं आहे तर वाराणसी आहे. वाराणसी आणि नंतर पुणे असं आपण म्हणतो. तर तिथे मूर्तिपूजा शास्त्रार्थ करण्यासाठी स्वामी दयानंद सरस्वती गेले. त्यावेळेस वाराणसीचे राजे ईश्वरी प्रसाद होते आणि इतकी प्रकांड पंडित असताना वाराणसीचे पंडित त्यांना ऋग्वेदात किंवा वेदामध्ये मूर्तिपूजा आहे हे सिद्ध करू शकले नाहीत. हे त्यावेळेस चर्चा करण्यासाठी अनेक वेळा 5-6 वेळ ते वाराणसीला गेले. आर्य समाजाचा किंवा वेदांताचा प्रसार करण्यासाठी गुजरात आहे, राजस्थान आहे, उत्तर प्रदेश आहे, तिथल्या राजे लोकांकडे ते जात होते. त्यांचा संबंध महात्मा फुले यांच्याशी आलेला आहे. दोघांचंही एकच ध्येय होतं, सत्याचा शोध करणे. तर सत्यशोधक समाज स्थापन केला 1873मध्ये आणि आपला आर्य समाज 75मध्ये स्थापन केला. त्या दोघांमध्ये वेद अपौरुषेय आहेत असे स्वामी दयानंद म्हणतात. तर फुले यांचं मत आहे की वेद हे पौरुषेय आहेत, एवढाच मतभेद आहे, बाकी काही नाही. आता आपण पाहू की आत्माचा शोध हे भारताने जागतिक संस्कृतीला दिलेले एक वरदान आहे. मेटॅफिजिक्स हे मान्य नाही. त्यावेळेस 200 वर्षापूर्वी मेटॅफिजिक्स हे तोतांड आहे असं पाश्चात्य लोक म्हणायचे, पण आता बदलत आले. आणि आत्मविद्या आणि ब्रह्मविद्या, सायन्स ऑफ कॉन्शियसनेस ज्याला म्हणतात, ते भारताचं मूळ आहे, जे पूर्वी पाश्चात्य जगाला मान्य नव्हते. पुनर्जन्माची कल्पना पाश्चात्य जगाला मान्य नव्हती, ती भारतात मान्य होती. अशा वेळी आणि इथे महावीर, बौद्ध, वेदांत वगैरे तत्त्वज्ञान होतं आणि अशातच THEOSOPHICAL सोसायटीची स्थापना झालेली आहे न्यूयॉर्कमध्ये.
आता आपण THEOSOPHYचे मेंबर असल्यामुळे त्याच्याबद्दलची काही माहिती देणं क्रमप्राप्त आहे की स्वामी दयानंद सरस्वतींना 1878मध्ये न्यूयॉर्कला तिसऱ्या अधिवेशनाला या असं आमंत्रण मिळालेलं होतं अल्कॉट आणि ब्लॅवेट्स्कीने. ते गेले की नाही, बहुतेक गेले नसावे. आणि स्वामींनी त्यांना 1879मध्ये भारतात येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आणि HPB Blavatsky आणि कर्नल अल्कॉट हे 16 फेब्रुवारी 1879ला मुंबईत आले. त्याच्यात पुण्यात आले, पुण्यानंतर अड्यारला गेले, त्याला मद्रास म्हणतो आपण. 270 एकर जमीन घेतली आणि भारतात हे आत्मविद्येला अनुकूल वातावरण आहे असं समजून त्यांनी 1882ला अड्यार इथे मुख्यालय स्थापन केलेलं आहे. आणि अमेरिकेत जे आपली सोसायटी आहे त्याचा मुख्य त्यांनी विल्यम जेम्स यांना केलेला आहे. आणि मग त्यावेळेस असं म्हणतात की थिओसॉफिकल सोसायटी ऑफ आर्य समाज हे भारतात स्थापन करावा आणि त्याचे डायरेक्टर स्वामी दयानंद सरस्वती करावे असा ठराव झाला असं म्हणतात. आता त्यांनी स्वराज्य प्राप्तीचा भाग घेतला की 1857मध्ये स्वातंत्र्य युद्ध किंवा त्याला लोक बंड म्हणतात, त्याचा एक सदस्य यांच्याकडे आला आणि म्हणायला लागला की 1857चं स्वातंत्र्य युद्ध सफल होईल का? तेव्हा त्यांनी सांगितलं की भारत हा 100 वर्षापासून गुलाम आहे, त्यामुळं एवढ्यातच होईल असं मला वाटत नाही, परंतु या युद्धामुळे लोकात जनजागृती झाली ही त्याची उपलब्धी आहे. 1857च्या युद्धानंतर राणी व्हिक्टोरियाने आम्ही भारताच्या प्रजेवर पुत्रवत प्रेम करू असं डिक्लेअर केलं, पण त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. यानंतर सर ह्यूम यांनी 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केलेली आहे. आता स्वातंत्र्यासाठी योगदान देणारे लाला लजपतराय आहेत, भगतसिंग आहेत, हे आर्य समाजाचे सदस्य होते. श्यामजी कृष्ण वर्मा, स्वामी श्रद्धानंद, लाला हंसराज, न्यायमूर्ती रानडे, सातवळेकर, यांच्याशी संपर्क आला. भारतरत्न पंडित मदन मोहन मालवीय यांच्याशी संबंध आला आणि त्यांनी गुरुकुल स्थापन केलं हरिद्वार आणि कांगडी येथे. त्यांच्या मृत्यूनंतर लाला हंसराज यांनी 1886मध्ये DAV संस्था, ज्याला म्हणतो दयानंद अँग्लो वैदिक इंग्लिश स्कूल आणि कॉलेजेसची स्थापना झाली. आता हिंदू धर्मातील अंधश्रद्धेवर प्रहार केला. धर्मशुद्धी लोकांना मान्य नाही, स्त्रियाला समान अधिकार द्यावा हे मान्य नाही. इतकंच नव्हे तर थिओसॉफिकल सोसायटीच्या परदेशी लोकांशी जवळीक ही सुद्धा भारताच्या लोकांना त्यावेळेस मान्य झालेली नाही. त्यांचं असं म्हणणं होतं स्वामी दयानंद सरस्वतीचं की पुराणं सांगतात, ते कथावाचक असतात, लोकांमध्ये अंधश्रद्धा पोहोचवतात आणि वास्तव सांगत नाही. त्यामुळे वेदाचं ज्ञान आणि उपनिषदाचं ज्ञान हे मागे पडलं आणि कथावाचकच सर्व निर्माण झाले आणि कथावाचक कोणत्या तरी गोष्टी सांगतात आणि त्याच्या तर्कबुद्धी न लढवता भारतीय समाज तो ॲक्सेप्ट करतो आणि त्यामुळे सगळ्या समाजात अंधश्रद्धा मिळतात. म्हणून सनातन धर्म जो आहे तो वेद आणि उपनिषदावरच अवलंबून आहे, हे त्यांनी पुन्हा पुन्हा कथन केलेलं आहे. त्यामुळे जे हिंदू धर्मातील लोकही त्याला ॲक्सेप्ट करायला तयार नव्हते. आजही आपण पाहतो की जो धर्म मूर्तिपूजा करू नका असं म्हणतो, देवळात जाऊ नका असं म्हणतो, तो वाढत नाही. आज 200 वर्ष झालेले आहेत. त्यांचं काम अतिशय मोठं आहे. पंतप्रधान आपले तिथे गेलेले आहेत, राष्ट्रपतीसुद्धा जाणार आहेत. सामाजिक सुधारणा जो करतो त्याच्यावर टीका होत असते, परंतु स्वामी विवेकानंदांनी एकाच वेळी चतुसूत्रीवर काम केलं. स्वराज्य आहे, स्वधर्म आहे, स्वभाषा आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये ते कार्य करण्यासाठी त्यांना फार कमी वेळ मिळालेला आहे आणि लोकांचे गैरसमज झाले आणि स्पष्ट बोलणारे असल्यामुळे त्यांनी सत्याची कास कधीही सोडली नाही. अशा या स्वामी दयानंद सरस्वतीचा 12 म्हणजे उद्याला द्विशताब्दी जन्म महोत्सव आहे. त्यांच्याबद्दलची माहिती फार कमी लोकांना आहे, म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या अशा या थोर आत्म्याला माझं मी अभिवादन करतो.